नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कुत्र्याला वाचवायला गेला आणि जीव गमावून बसला. मिरज सांगली रोडवर भीषण अपघात, एकवीस वर्षीय युवकाचा मृत्यू, एक जखमी. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील मिरज सांगली रोडवर मध्यरात्री भीषण अपघात झाला. या अपघातात विश्वजित दिलीप नाईक वय एकवीस, राहणार डीमार्ट पाठीमागे सांगली याचा मृत्यू झाला असून त्याच्यासोबत गाडीत बसलेली व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. ही घटना आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास दोन वाजून पंचवीस मिनिटांनी घडली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी चालकाने फोर व्हीलर वेगात चालवताना रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष केलं. रस्त्यावर अचानक आलेल्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात वाहनावरील नियंत्रण सुटले आणि गाडी थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या जाहिरातीच्या लोखंडी अँगलवर आदळली. या धडकेत गाडीचे मोठे नुकसान झाले, तर विश्वजित नाईक जागीच ठार झाला. या घटनेची नोंद महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात झाली असून फिर्याद योगेश भालचंद्र सूर्यवंशी वय छत्तीस, राहणार विठ्ठल नगर सांगली यांनी दिली आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ भेट देऊन पंचनामा केला. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.